हाय गाईज, आज बनवतो आपण मूग आणि चण्याच्या डाळीचा व्हेज ब्रेड पकोडा. तो कसा बनवतात ते बघूया.
मुगाची डाळ आहे पाववाटी, चण्याची डाळ आहे पाववाटी. हे 3 तास भिजत घातलं होतं.
ओके, आता हे 3 तास भिजत घालून आता त्यांना आपण बारीक करून घेऊया मिक्सरमधून. इथे आता आपण त्यात काय टाकतोय?
1 इंच आलं आहे.
आलं टाकतोय त्यात आपण.
एक मिरची आहे,
त्यानंतर हिरवी मिरची टाकतोय चिरलेली. त्यानंतर थोडंसं ते पण आपण कापून घेतलेले आहेत आणि त्याला आपण आता बारीक करून घेऊया.
हे लसूण आहे 7-8 पाकळ्या. हो, मिक्स.
मिक्सरमध्येच बारीक करून घेऊया. इथे घेतलेलं आपण सिमला मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा सगळं आपण चिरून घेतलेलं आहे. तिथे आपला मिक्सर चालू आहे.
डाळ झाली आता बारीक.
इथे आता आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण भांड्यात काढून घेऊया.
थोडं पाणी घेते,
त्यात आपण थोडंसं पाणी घेऊया आणि जे राहिलेलं आहे ना ते पण आपण काढून घेऊया मिक्सरमधलं.
कारण लागणार आहे ना
इथे आता आपण बारीक करून घेतलं आहे. टाकतो आपण सिमला मिरची, त्यानंतर कोथिंबीर, कांदा आपण टाकलेले त्यात, चवीनुसार मीठ,
कोथिंबीर. आता वाटायला घेतली होती ना डाळीत, म्हणून नाही जराशीच घालते, डबल होईल नाही तर.
जराशी आणि नंतर आपण टाकतो त्यात थोडीशी हळद, थोडंसं हिंग, थोडंसं जिरं.
करूनच.
आता आपण काय करायचं, त्याला एकत्र करून घेऊ का? आता आपण त्याला एकत्र असं करून घेऊया.
हे डाळीचंच पाणी आहे, हे बघ तिथे घालते.
हे आता अजून व्हेजिटेबल टाकू शकतो आपण जर हवे असतील तर.
कोणाला आवडत असेल ते, म्हणजे कोणाला आवडेल ते घालू शकतात.
तुम्हाला आवडेल ती घालू शकता. कोणाला वाटतं सिमला मिरची नको तर मग गाजर घालायचं, असं वेगवेगळं घालू शकतो आपण.
जास्त एकदम पीठ आपण हे नाही करून घेणार, थोडं जाडसरच ठेवलं, एकदम पातळ पण नाही केलं. आता इथे आपण तवा घेतोय, तो तापवून घेऊया, म्हणजे गरम करून घेऊया. हा बघ, याला आता आपण गरम करून घेऊया. इथे आता आपण ब्रेड कट करून घेतोय. इथे आता आपण ब्रेड कट करून घेतलेला आहे.
आपण तेल टाकूया.
इथे आता तवा गरम झाला आहे, तर त्यात टाकतोय आपण तेल. तेल टाकलेलं आहे.
जरा तापू देतो.
ते पिठात ब्रेड डीप करून घेतोय आणि तो आपण फ्राय करायला टाकतोय.
गॅस कमी करूया.
मीडियम गॅसवर ठेवलेला आहे. इथे आता आपण ह्यांना फ्राय करून घेऊया. आता आपण ह्यांना पलटी मारून घेऊया. हे बघा, इथे आता आपण फ्राय करून घेतलेत. ह्याला एकदा पुन्हा एकदा थोडा वेळ 2-1 मिनिटासाठी ना, 1 ते 2 मिनिटासाठी ह्याला पलटी मारून घ्यायचं,
हो हो, कारण ते जरा कुरकुरीत झाले पाहिजे ना, म्हणून मग ते मिडियम गॅसवर करतो आपण.
इथे आता आपली रेसिपी रेडी झालेली आहे. ह्याला आपण डिशमध्ये काढून घेऊया. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.